कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण तालुक्यातील गांग्रई गावनंग वाडीत गणेशोत्सवाला एक वेगळं आकर्षण लाभलंय. श्री हरिभक्त परायण हरिश्चंद्र गावनंग महाराज यांच्या घरी यंदा भुयारातील गणपती हा देखावा साकारण्यात आलाय. विशेष म्हणजे हा देखावा टाकाऊ वस्तूंपासून उभा केला असून गावनंग परिवाराची ही कलाकृती भाविकांमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. एस टी डेपोमध्ये कार्यरत असलेले किरण गावनंग यांनी आपल्या व्यापातून वेळ काढून हा देखावा साकारला आहे. त्यांना भाऊ किशोर, पत्नी श्रमिका आणि मुलं स्वरा व सोहम यांनी उत्साहानं साथ दिली आहे. कुटुंबातील प्रत्येकानं योगदान दिल्यामुळे हा देखावा अधिकच सुंदर खुलून दिसतोय. गणेश भक्त मोठ्या संख्येनं भेट देत असून गावनंग कुटुंबाचे कौतुक होत आहे.